सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील थदाळे येथील जीप शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आत्माराम दादासाहेब शिंगाडे यांची व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अजित कुंभार यांनी घेतलेली त्यांची ही मुलाखत. Atmaram Shingade यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांच्या जीवनातील संघर्षमय प्रवास सांगितला. त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर शाळेसाठी काही कोणकोणते उपक्रम राबवता येतील या संदर्भातही त्यांनी मुलाखतीदरम्यान माणदेश भूषणशी सांगितलेले आहे. त्यांची ही दिलखुलास मुलाखत आपण पाहत आहात. नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील थदाळे येथील आत्माराम दादासाहेब शिंगाडे यांच्याकडे आलेलो आहेत. श्रीनाथ म्हस्कोबा वीर आणि थदाळे याचे ते मानकरी आहेत. घर टू शाळा व्यवस्थापन समिती थदाळे अध्यक्ष असा हा त्यांचा प्रवास झालेला आहे. तर हा त्यांचा कसा प्रवास झाला या संदर्भात आपण खास त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. Atmaram Shingade यांना गावात सर्वजण महाराज म्हणतात. तर सर्वप्रथम आपण त्यांचं अभिनंदन करूया थदाळे गावच्या स्कूल कमिटीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आणि त्यांचा प्रवास कसा झाला हे आपण आता जाणून घेत आहोत. तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे?
कौटुंबिक पार्श्वभूमी आई वडील दादासो येदू शिंगाडे माझे वडील आहेत, सोनाबाई दादा शिंगाडे माझी आई आणि त्यानंतर आमच्या परिवार आत्मा थोरले बंधू आबासो दादा शिंगाडे, आत्माराम दादा शिंगाडे आणि आमच्या वैवाहिक कुटुंबामध्ये थोरल्या बंधूला 3 मुली आणि 1 मुलगा आहे आणि मला 4 मुली आणि 1 मुलगा आहे. आई आणि वडील यांचे आज नाहीत, आम्ही दोघंच भाऊभाऊ आहे. आमच्या कुटुंबाच्या पार्श्वभूमी गावामध्ये पण चांगल्या पद्धतीनं ओळख आहे आणि ही ओळख आमच्या वडिलांच्या काळामध्ये वडिलांच्या नावावर तशी घोषित होते, कारण वडिलांनी भरपूर कष्ट घेतले. अख्ख्या माण तालुक्यामध्ये भांड्यावर नावं टाकून आम्हाला जगवण्याचा, गरीब परिस्थितीमधून आम्हाला शाळेचं शिक्षण देण्याचा आणि वैवाहिक जीवनापर्यंत आणून सोडण्याचा जो खटाटोप केला त्या परमश्री आईवडिलांना नमस्कार.
आत्ताच तुम्ही कौटुंबिक पार्श्वभूमी सांगितलेली आहे. आता शैक्षणिक प्रवास आणि नोकरीचा प्रवास कसा सुरू झाला तुमचा?
आता शैक्षणिक प्रवास म्हणलं तर मी पहिल्यांदा आपल्या जिल्हा परिषद शाळा थादाळे या गावी पहिली ते तिसरी गेली. नंतर आमच्या शाळेमध्ये चौथीपर्यंत शाळा होती, पण या आजूबाजूच्या परिसरात परत पालकांना सांगितलं ह्या ठिकाणी शाळा चांगली आहे. मग पालकांनी मला डंगीरवाडी शाळा जिल्हा परिषद शाळेमध्ये चौथी आणि पाचवीचं शिक्षण देण्याचा काम केलं. नंतर तिथून जाण्यायेण्याचा मार्ग थोडा अडचणीचा होता, तो तिथून झाल्यानंतर परत आम्ही शिंगणापूर या ठिकाणी रस्त्यावल्या गावावर STची सुविधा ही होती, त्यामुळं त्या ठिकाणी गेलो. शिंगणापूर शिखर शंभू महादेव विद्यालय शिंगणापूर या ठिकाणी तिथे 5, 6वी आणि 7वी केली. आणि 6वी 7वी केल्यानंतर आम्हाला वडिलांनी सायकल दिल्यानंतर आम्ही रयत शिक्षण संस्थेमध्ये पालकांनी त्या ठिकाणी ॲडमिशनचं 8वीमध्ये सुरुवात ॲडमिशन घेतलं आणि 8वी ते 10वी हा प्रवास आम्ही रयत शिक्षण शाळा वावरे या ठिकाणी गेली. ते झाल्यानंतर 10वीमध्ये बऱ्या चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालो आणि उत्तीर्ण झाल्यानंतर गरीब परिस्थितीचा विचार करता Dahiwadi कॉलेज दहिवडीला जाण्याला एक वाव नव्हती किंवा जाण्याला येत नव्हते. त्या कारणाने आपल्या शेजारील गावामध्ये कॉलेजचं ओपनिंग झालेलं होतं, मोही महालक्ष्मी विद्यालय आणि कॉलेज असं त्या ठिकाणी 11-12वीपर्यंत शिक्षण चालू होतं. त्या ठिकाणी 2 वर्षाचा मी कॉलेजचा प्रवास केला आणि आर्थिक परिस्थितीच्या ह्याच्यानुसार मग 12वीमधून मी ते शिक्षण बंद केले. शिक्षण बंद झाल्यानंतर आपल्या जीवनात आपला उदरनिर्वाह कसा करायचा यासाठी एक काहीतरी विचार करणं गरजेचं असतं. शिक्षण तर कमी आहे आणि आपल्याला कुठं नोकरीचं हे त्यामध्ये प्राधान्य मिळणार नाही. तर आम्ही या ठिकाणी गावामध्ये शासकीयदृष्ट्या एक संस्था आली होती त्याच काळामध्ये, पाणलोट क्षेत्र म्हणून, त्यामध्ये गावाने नाव सुचवलं आणि 2 वर्षासाठी मला गावाने त्या संस्थेमध्ये काम करण्याची संधी दिली. त्याबद्दल मी त्या गावकरी लोकांचे मनस्वी स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्यानंतर ह्या संस्थेचं कालखंड 5 वर्षात होता, तो संपला आणि परत विचार मनात आला की आता आपण चांगल्या जीवनाचा प्रवास करायचा असला चांगला तर मुंबई दिशेला, त्यावेळेस मुंबईला चांगल्या पद्धतीनं ओळखत होती, मुंबईमध्ये कामाची क्वालिटी होती, लोकांना रोजगार मिळत होते. लोकांनी माझ्या मित्रांनी हे सांगितले की चला मुंबईला, तिथं तुमचा जीवनाचा प्रवास चांगल्या रीतीने चालू होईल. तर मी मुंबईच्या दिशेने रवाना झालो 2000 साली. आणि 2000 सालापासून आता जायचं कुठं, काम कुठं करायचं हा प्रश्न होता. आणि त्यामध्ये आमच्या गावातील सर्व माझे मित्रपरिवार, अर्जुन कदम या पेंटर कॉन्ट्रॅक्ट होतं त्यांचं मोठं, आणि त्यामध्ये आमच्या गावाची एक 10-15 माझे मित्र त्यामध्ये काम करत होते. तर माझा प्रवास तिथून सुरुवात झाला. तिथून मी पेंटिंगचं काम चालू केलं. त्यानंतर थोडी छोटी मोठी कामं करत मी 2017पर्यंत त्या मुंबईच्या या मोठ्या नगरीमध्ये 17 वर्षाचा प्रवास केला. आणि प्रवास केल्यानंतर मग चला मुलगा 16मध्ये 31 जुलै 2016 साली माझ्या कुटुंबामध्ये वारस म्हणून मुलाचं जन्म झाला. आणि त्या मुलाचं एक वर्षानंतर जे काय वृद्धा आपलं वाढदिवस साजरा करायचा आहे ह्या मनामध्ये विचार आले, आपल्याला घर नाही नवीन, तर घर बांधण्याचा त्यावेळी संकल्प केला. आणि 2017मध्ये 31 जुलैच्या आत मी घराचं बांधकाम पूर्ण करून 31 जुलै 2017मध्ये वास्तुशांती आणि मुलाचा वाढदिवस एकाच व्यासपीठावर साजरा केला. आणि त्यापासून कुटुंबाचं वास्तव्य गावामध्ये स्थापित केलं. आणि मी येऊन जाऊन 2 वर्ष मुंबईला गेली. मुंबईला करत असताना 19मध्ये करोनाचं पर्व आलं आणि करोनाच्या पर्वामध्ये मला शेतीचा फायदा झाला. म्हणजे मी 17मध्ये इथं आलो, त्यामध्ये 2 वर्षात शेतीचं डेव्हलपिंग केलं. आणि शेतीचं डेव्हलपिंग केल्यानंतर मला मुंबईला जायच्या दिशेने 19च्या मार्चमध्ये रिटर्न जाणार होतो, पण करोनामुळं समधीकडं जिल्हाबंदी, तालुकाबंदी, गावबंदी झाली आणि वास्तव्य त्या ठिकाणी गावामध्येच करण्याचा एक दुःखद घटना म्हणजे करोनाच्या ह्याच्यानुसार भारतामध्येच आलेली होती. आणि त्यामध्ये मी शेतीचा केलेला डेव्हलपिंगचा फायदा झाला. म्या करोनाच्या काळामध्ये माझा परिवार, ह्या लहान मुलं होते, माझी मंडळी आणि ह्या सर्वांच्या आधाराने मी ज्या शेतीचा डेव्हलपिंग केलं होतं त्यामध्ये मला 5 गुंठाचं उन्हाळ्यामध्ये जिवंत, अजूनही जिवंत पाणी आहे, त्या पाण्याचा फायदा झाला आणि मी त्या पाण्याच्या जीवावर शेती डेव्हलपिंग केली. त्यामुळे भाजीपाल्याचा व्यवसाय करोनाच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं यशस्वीरित्या पार पडला आणि माझं कुटुंब त्या करोनाच्या काळात एकही रुपया रोजगार नसताना माझ्या शेतीच्या डेव्हलपिंगवर माझा पूर्ण कुटुंबाचं एक वर्षाचं जे असणारं हे उदरनिर्वाह तो पूर्ण झाला. आणि मला शेतीचं महत्त्व कळलं की आपण केलेलं डेव्हलपिंग हे करोनाचा एवढा मोठा दुष्काळ होता, पण त्या दुष्काळामध्ये सुद्धा आपल्याला तारण्याचा खरा जर शोध किंवा खरा खरा प्रकल्प सुविधा कुठे असेल तर शेतीमध्ये आहे. आणि माझ्या ह्या श्रीनाथ म्हस्कोबाच्या नगरीमध्ये प्रत्येकाला काम हे 100% मिळतच असते आणि फक्त कष्ट करण्याची जिद्द पाहिजे. मातीतून बी सोनं तयार करण्याची जिद्द ज्याच्या मनात आहे त्याला कुठल्याही पद्धतीचं कमी पडणार नाही. ही एक नाथाच्या नगरीमध्ये मी एक चांगल्या पद्धतीने सर्व जनतेपर्यंत एक घोषणा करतो.
आत्ताच तुम्ही शैक्षणिक प्रवास, नोकरीचा प्रवास कथन करत असतानाच कोरोनासारख्या महामारी संकटाला कसे सामोरं गेला आणि शेतीने कसं तारलं हे सर्व तुम्ही सांगितलेलं आहेच. पण हे सर्व करत असताना कधी ज्या समाजात आपण राहिलो, ज्या गावात राहिलो, त्या भूमीसाठी कधी सामाजिक कार्य करण्याचा विचार मनात आला का? आणि आला तर ते तुम्ही कार्य केलं का तसं?
मला सामाजिक कार्यामध्ये पहिल्यापासूनच आवड आहे, कारण श्रीनाथ म्हस्कोबाचं पहिल्यापासूनच ह्या गावामध्ये भाऊबीजी दिवशी यात्रेचं नियोजन असतं. त्या यात्रेमध्ये आम्हाला बी एक आनंद वाटायचा आणि त्या आनंदाच्या या नगरीमध्ये मला बी बऱ्यापैकी मी मंडळामध्ये काम केलं, गणेश मंडळामध्ये शाळेत असताना काम केलं. पर्व चालू झालं, बाहेर गेलो, बाहेरून आलो, परत इथं आल्यानंतर मला लोकांनी आणि ग्रामस्थांनी माझ्या सहकार्यांनी परत मला समाजामध्ये तुम्ही ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करता, ही तुमची अनुभवाची ताकद आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचता, हे एक लोकांच्या देण्यात आल्यानंतर परत मला श्रीनाथ म्हस्कोबा मंदिरचं 19-20 यामध्ये एक नियोजन दिलं होतं की आपल्या मंदिराचं काम झालं पाहिजे, कलरचं थोडं खराब झालेलं आहे. तर ते काम करत असताना काही अडचणी असतात. लोकांनी म्हणले लोकसहभागातून करायचं, तर मी पण विचार केला ठीक आहे लोकसहभागातून करूया. मग माझा प्रसार सोशल मीडिया आहे, त्यामधून मी सर्व लोकांपर्यंत पोचलो. व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, त्यामुळे फोटो वगैरे टाकून लोकांपर्यंत पोचवण्याचं माझं काम राहिलं आणि लोकांनी पण मला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. ग्रामस्थ असो, माझे मित्रपरिवार असो, मंडळ असो, माझे सहकारी, महत्वाचं म्हणजे भाऊसाहेब शिंगाडे माझा गुरु म्हणलं तरी चालेल. पहिल्यापासून आम्ही दोघं एकत्र होतो, म्हणजे शिक्षणाच्या क्षेत्रापासून ते आजपर्यंत आम्ही जे काय अडीअडचणी असतील तर चांगलं किंवा चांगलं म्हणजे सांगण्याचं काम भाऊसाहेब शिंगाडे मला केलेलं आहे, माझ्या मंडळाला केलेलं आहे. त्यामुळं मला त्यांचा एक आधार आहे, माझा दुसरा मित्रपरिवार आहे त्यांचा बी आधार आहे. या सर्वांच्या आधारानुसार मला ह्या मंडळामध्ये किंवा गावामध्ये चांगलं काम करण्याची संधी मिळाली. त्यातून मंदिराचं काम झाल्यानंतर गावकऱ्यांनी मला चांगल्या पद्धतीने स्वागत वगैरे केले आणि त्यानंतर पुढे मे महिन्यामध्ये आईला जयंती आपण चांगल्या उत्साहामध्ये साजरी करू. दरवर्षी करतोच, पण ह्या वर्षी वेगळ्या पद्धतीने साजरे करू असा एक सर्व माझ्या मित्रपरिवारांचा संकल्प होता. आणि त्या संकल्पनाला मी पण म्हणलं ठीक आहे चला करूयात. तर मला त्यामधून आमचे मित्र, आता मित्र म्हणलं तर भरपूर मित्र आहेत, पण पत्रकार मित्र मला चांगल्या पद्धतीने भेटले. कारण त्यांनी माझ्या गावामधून, म्हणजे त्यांचं बी गाव आहेच, पण स्थानिक आता ते दुसऱ्या गावी असतात, पण ज्या गावात त्यांनी त्यांच्या नावावर श्रीनाथाची आशीर्वाद आहेत, कृपा आहे, त्या नाथाच्या यात्रेपासूनच त्यांनी यूट्यूब चॅनलला सुरुवात केली आणि त्या चॅनलची प्रसिद्धी माझ्यापर्यंत आली. मला म्हणले तुम्ही काय बी करा, मी ह्या गावाचं न श्रमदानातून गावांना पण नाव रोशन करण्यासाठी मला संधी द्या. तर त्या संधीचा फायदा त्यांनी पण केला आणि मी पण म्हणलं ठीक आहे, जयंती आहे, जयंतीच्या निमित्ताने तुम्ही या नियोजन करा. तर त्या यात्रेच्या जयंतीच्या नियोजनामध्ये त्यांनी दिवसभर आम्हाला वेळ दिला. त्या वेळेचा फायदा आम्हाला गावाला म्हणा, आमच्या मित्रपरिवाराला, ग्रामस्थांना झाला आहे. 100% सत्य आहे. त्या जयंतीचा उत्साह चांगल्या पद्धतीने पार झाल्यानंतर गावातील इतर सप्ताह असेल, साथी असेल, श्रीराम नवमीचा कार्यक्रम असेल, अशा परत यात्रेचा कार्यक्रम असेल, या सर्व कार्यक्रमामध्ये मित्रपरिवार, माझे मंडळ, ग्रामस्थ मंडळाने चांगल्या पद्धतीने सहकार्य केले आणि चांगल्या पद्धतीने मी पण त्यांच्यापर्यंत ज्या गोष्टी करायच्या आहेत ते विचारल्याशिवाय केल्या नाहीत. त्यामुळं आज मला डिसेंबर महिन्यामध्ये पालकसभा झाली.
मगाशी तुम्ही जे डिसेंबर म्हणत होता, तर डिसेंबर महिन्याचा अर्थ काय किंवा काय नक्की काय आहे ते?
डिसेंबर महिन्यामध्ये आमच्या शाळेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा थादाळे यामध्ये नवीन समितीचं नियोजन होणार होतं आणि त्यामध्ये सर्व गावातील सर्व पालकवर्ग, सरपंच, पाटील आणि गावातील प्रतिष्ठित सर्व त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि हे उपस्थित झाल्यानंतर निवड समिती तयार झाली आणि निवड समिती तयार झाल्यानंतर अध्यक्ष पद कोणाला द्यायचे असा त्यावरती चर्चा झाली. तर एकमताने कुठंही विरोध नसताना काही एकमताने निवड समितीवर अध्यक्षपदी निवड झाली आणि मी शाळा व्यवस्थापन समिती थादाळे अध्यक्ष पदावरती मला जी ग्रामस्थांनी माळ टाकली त्याचा मी स्वीकार करतो. आणि
शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी तुमची निवड झाली, मग तुमच्या कामाला कशा पद्धतीने तुम्ही सुरुवात केली?
कामाला सुरुवात करण्यासाठी मी आज सुरुवातीपासूनच शाळेच्या शिक्षकाचे कनेक्ट आहे आणि अध्यक्षपद आल्यानंतर मला काही ज्या शाळेच्या समस्या असतील, काय सुविधा असतील किंवा काय द्यायची आहे त्या शिक्षकाकडून आमची एक तांत्रिक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये त्यांनी सांगितले डिसेंबरच्या मीटिंग अध्यक्षपद मिळाल्यानंतर 26 जानेवारी पुढे आली आणि त्या कालावधीमध्ये पहिल्यांदा आम्हाला स्काउट ड्रेस म्हणजे खेळण्यासाठी बाहेर कुठं पोरं जातात ना स्पर्धेसाठी, तर त्यासाठी ड्रेस पाहिजेत. मग आता ड्रेस पाहिजेत म्हणल्यावर ना ठीक आहे, मी म्हणलं त्याचा प्रश्न मी सोडवतो. तर असंच योगायोगानं माझा कॉल गेला आप्पासाहेब शिंगाडे ना आणि त्यांनी पण एका क्षणामध्ये त्यांचे मित्र पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर बेंगलोर यांचे संवाद झाला आणि त्या पण व्यक्तीने, दिलदार व्यक्तीने एका मिनिटामध्ये 71 ड्रेसची मागणी जी सांगितली होती ती एका मिनिटात स्वीकारली आणि 26 जानेवारीला तो कार्यक्रम या जयंती आपल्या प्रजासत्ताकाच्या निमित्ताने देऊ केला. त्या दिलदार व्यक्तीला रफिक मौलान यांना अध्यक्ष नात्याने मी आभार अभिनंदन करतो, आभार मानतो, धन्यवाद मानतो. आप्पासाहेब शिंगाड्याचा बी धन्यवाद मानतो. आणि हे करत असताना जानेवारीमध्ये 26 जानेवारीला शिक्षकांनी 25 तारखेलाच मला सांगितलं की आज या मोठ्या शाळेमध्ये सर्वत्र स्मार्ट TV आहेत, म्हणजे शिक्षण प्रत्येक क्षेत्रात आता झालेले आहेत, स्मार्ट TV आहेत. आपल्या शाळेत त्याची सुविधा कमी आहे, तर त्या सुविधेचं पालन झालं तर त्या उद्देशानं आपली शाळा बी चांगले कौशल्य, मुलांचं कौशल्य वाढेल, पालकांना बी चांगला वेळ मिळेल आणि पालकांना बी आपल्या पाल्याचं गुणवत्ता चांगली होईल ह्या दृष्टिकोनातून एक विषय झाला. आणि त्या विषयामध्ये मीटिंग असतानाच नसीरबाई मुलांनी यांनी TV एक देण्याचं घोषित केलं. ते झालं की 26 जानेवारीला आमचे मित्र संतोष कुंभार आणि किरण शिंगाडे आणि दुसऱ्या टीव्हीचं घोषणा केली. आता 2 TV झाल्या, त्यामुळं माझा निम्मा ताण कमी झाला. आता विषय राहिला 2 टीव्हींचा. तर योगायोगानं फेब्रुवारी महिन्यामध्ये शिवजयंती आली आणि शिवजयंतीच्या पर्वामध्ये शिवजयंती छत्रपती शिवराय जयंती निमित्तानं पोरांनी एक मागणी केली आपल्या शाळेच्या मॅडम शेख मॅडम यांना की आम्हाला जयंतीच्या निमित्तानं संध्याकाळी कलाविष्कार म्हणून तुमच्या शाळेच्या मुलांचा एक छोटासा कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि ते झाल्यानंतर मॅडमनं मला कॉल केला, अध्यक्ष या नात्यानं, ते मला बी माहीत नव्हतं. या जयंतीच्या 2च दिवस अगोदर हे सर्व नियोजन करून जयंती दिवशी हा कार्यक्रम एकदम चांगल्या पद्धतीने पार पडला. त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला 11,000चं बक्षीस ग्रामस्थांच्या माध्यमातून मिळालं आणि त्या माध्यमाला 11,000 मिळाल्यानंतर TV काहीतरी 15-16 हजार जाते. तर शिक्षक स्टाफ म्हणला आम्ही त्यात काय पैसे भागीदार आहे आणि आम्ही ते TV एक 15 मार्च रोजी भूमिपूजनासाठी ग्रामस्थाच्या हस्ते शाळामध्ये नियोजन करू. त्या तिसऱ्या टीव्हीचा प्रश्न सुटलेला आहे. आता टीव्हीचा एका टीव्हीचा प्रश्न निर्माण आहे. तर माझ्या अंदाजानुसार किंवा माझ्या माहितीनुसार मी ग्रामस्थांचे चर्चा करून, माझी शाळा व्यवस्थापन समिती आहे त्यांच्याशी चर्चा करून त्या टीव्हीचा प्रश्न सोडविण्याचा मार्ग मी तयार करेन.
घरापासून सुरू झालेला तुमचा हा संघर्षमय प्रवास गावच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपर्यंत येऊन थांबलेला आहे. तर या प्रवासाचं श्रेय कोणाकडे जातं?
प्रवासाचं श्रेय सांगायचं झालं तर प्रथमतः माझे आई वडील, सर्व गावातील ग्रामस्थ मंडळ, सर्व गावातील नवतरुण मंडळे आणि सर्व श्रेय म्हणलं तर आज शिक्षक स्टाफ म्हणलं तरी चालेल. शिक्षक स्टाफमध्ये मुख्याध्यापक शिंदे सर, सिगडे सर, आमच्या सांस्कृतिक कलाक्षेत्रात उच्च पातळीवर काम करणाऱ्या शिक्षिका म्हणलं तर शिक्षक शेख मॅडम आणि नवीन यावर्षी रुजू झालेल्या फरांदे मॅडम या सर्वांना श्रेय देतो, कारण त्यांच्या प्रयत्नानुसार किंवा त्यांच्या प्रयत्नातून ही शाळा 2017 पासून आजपर्यंत चांगल्या पद्धतीने मुलांची गुणवत्ता म्हणा, मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, मुलांचे म्हणजे सर्व स्पर्धेमध्ये आमच्या पहिल्यांदा स्टाफ आला 17मध्ये, तर त्या स्टाफमध्ये ह्यांनी जिल्हा पातळीपर्यंत मजल मारली. त्यामुळे श्रेय सर्व ग्रामस्थ आणि शिक्षक स्टाफला देतो आणि ह्या स्टाफचं स्वागत करतो. आणि झालेल्या मुलाखतीत किंवा झालेल्या ह्या सर्व मला सहकार्य केलेले माझे बंधू असतील आणि नवतरुण मंडळ असतील, त्यांना एक शेवटचा आभार, धन्यवाद.